उन्हाळ्यामध्ये सगळ्याच मैत्रिणींना किचनमध्ये जायची इच्छाच होत नाही, कारण गरम एवढं होतं की अक्षरशः असं वाटतं किचनमधून बाहेर निघाल्यानंतर की अक्षरशः आपण आंघोळ केली की काय, एवढा घाम येतो आणि एवढं गरम होतं. तर अशा वेळेत ना कधी कधी जर इच्छा नसेल तर त्यावेळी झटपट अगदी कशा प्रकारे झा डाळ खिचडी बनवायची आणि तीही एकदम चविष्ट झाली पाहिजे, कारण की झटपट जरी बनलं असलं तरी आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की चवीलासुद्धा छान व्हायला हवं. तर अशाच प्रकारची आज अगदी दहा मिनिटांमध्ये आपण डाळ खिचडी बनवणार आहोत. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या प्रकारचे तांदूळ असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. इथं मी जो लांब बासमती तांदूळ असतो ना तर तो तांदूळचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यासोबतच ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मुंगाची डाळ घ्यायची आहे. आता तांदूळ आणि मुंगाची डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्यांनी आणि त्यानंतर मग त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून त्याला पाच ते दहा मिनटं छान भिजू द्यायचं किंवा डायरेक्ट न भिजवता जरी टाकलं तरीसुद्धा चालेल. पण मी आता इथे जोपर्यंत आपली फोडणी वगैरे तयार होत नाही तोपर्यंत जवळपास पाच ते सात मिनटं याला छान असं पाण्यामध्ये भिजू देते. तर इथं मी एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला घालायचं आहे एक ते दीड पळी तेल. इथं तेल जरी तुम्ही खूप कमी वापर केला तरीसुद्धा चालेल. फक्त जी आपण फोडणी तयार करणार आहोत ना तर ती करपायला वगैरे नको, त्यानुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. या खिचडीमध्ये सगळी खरी गंमत तर ह्या फोडणीचीच आहे, कारण की या फोडणीनेच छान असा त्याला जो फ्लेवर येतो किंवा त्याची जी चव लागते ना तर ती यामुळेच लागते. मोहरी छान फुलली की त्यानंतर अर्धा चमचा जिरं त्यामध्ये टाकून घ्यायचं. जिरं मोहरी छान फुलू द्यायची आणि अजिबात यामध्ये आपल्याला कांदा वगैरे घालण्याची गरज नाही. जिरं मोहरी छान फुलली की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा. हिंगाने खिचडीला जे आहे तर ते एक छान असा फ्लेवर येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर काही पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, जर तुमच्याकडे लहान मुलं असतील आणि अशी कढीपत्त्याची पानं खात नसतील तर थोडंसं कट करून त्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथं ना सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी छान अशा बारीक कट करून घेतल्या. डायरेक्ट न कट करता त्यांना सुरीने थोडंसं प्रेस करून त्यानंतर जर कट केला ना तर त्याचा फ्लेवर त्यामध्ये खूप छान असा उतरतो. त्यानंतर एक मिनिटभरच लसूण परतून घ्यायचा आणि लगेचच तीन ते चार हिरव्या मिरच्या मी अशा बारीक कट करून यामध्ये घातल्या. तुम्हाला जर तिखट किंवा कमी तिखट हवं असेल तर त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. या फोडणीला खूप जास्त असं परतवण्याची अजिबात गरज नाही. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये मिरच्या आणि लसूण छान फ्राय होतात आणि हिला एकदम असं करपवायची वगैरे सुद्धा गरज नाही. अगदी दोन मिनिटांमध्ये छान अशी फोडणी आपली तयार होते. एकीकडे फोडणी तयार झालेली आहे तर जे आपण तांदूळ पाच मिनिट भिजत ठेवले होते ना तर ते त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि प सगळ्यात आधी त्या फोडणीमध्ये पाणी न टाकता यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ जे भिजवलेले होते तर ते यामध्ये टाकून घ्यायचे.
असं केल्याने काय होतं की आपण जी डाळ खिचडी बनवणार आहोत किंवा खिचडी बनवणार आहोत तर ती अगदी चवीला पानचट वगैरे अशी लागत नाही, खायला अतिशय छान अशी चविष्ट लागते. दोन ते तीन मिनिट छान असं याला परतून घ्यायचं आणि त्यासोबतच त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धना पावडर घालायची. तुम्ही हळद किंवा आणि धने पावडर तेलामध्ये सुद्धा फोडणीमध्ये टाकू शकतात, पण ती थोडीशी करपण्याची शक्यता असते, कारण तेल आपलं खूप जास्त असं गरम झालेलं असतं, त्यामुळे यामध्ये जरी घातलं तरीसुद्धा चालेल. हळद आणि धना पावडर टाकल्यानंतर याला आणखी आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे अजिबातच चवीला पानचट अशी ही खिचडी लागत नाही, खूप छान अशी चविष्ट लागते. तर आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपली खिचडी तांदूळ डाळ तांदूळ आहे तर ते सुद्धा छान असे फ्राय झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ घेतलेले होते तर त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये पाणी टाकताना तुम्हाला कशा प्रकारे डाळ खिचडी हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. खूप जास्त जर तुम्हाला फरफरीत खिचडी जर हवी असेल तर त्यामध्ये थोडंसं कमीच पाणी घाला किंवा मग खूप जास्त पातळ हवी असेल तर एक्स्ट्रा पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये मी ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ घेतले होते तर एक वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी डाळ, तर त दीड वाटीला मी तीन वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात किंवा तुमच्या तांदूळाला ज्या प्रकारे पाणी लागतं तर तेवढं पाणी तुम्ही त्यामध्ये घालू शकतात. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीरीच्या जर काड्या तुमच्याकडे असतील तर त्यासुद्धा यामध्ये जरी घातल्यात ना तरी खिचडीची चव जी आहे तर ती खूप छान अशी लागते. कुकर लावताना सगळ्यात आधी आपण शिट्टी काढून घ्यायची आणि त्यानंतरच मग त्यावरती कुकरचं झाकण लावल्यानंतर शिट्टी लावायची, नाहीतर मग हे जे कुकर आहे तर ते खूप रिस्की असतात. तर आता आपल्याला कुकरच्या जवळपास दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा जर तुमच्या कुकरला तीन ते किंवा चार शिट्ट्यांची गरज भासत असेल तर तुम्ही तेवढ्या त्या करून घेऊ शकतात. तर आता इथं आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि पाच ते दहा मिनटं कुकर थंड व्हायची वाट बघूयात. तर आता कुकरची संपूर्ण वाफसुद्धा निघालेली आहे. आता कुकर उघडून बघूयात आणि बघूयात आपली खिचडी कशा प्रकारे तयार झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की ती छान अशी खिचडी जी आहे तर ती खूप मस्त अशी तयार झालेली आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, जशी परफेक्ट मला हवी होती अगदी तशाच प्रकारे आपली खिचडी या ठिकाणी तयार झालेली आहे. कधी जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर अशा प्रकारची खिचडी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात आणि आपलासुद्धा खूप मोठा असा त्रास वाचतो. तर ह्या खिचडीसोबत छान लोणचं आणि पापड जर खाल्ला तर अगदी जेवणाची छान अशी लज्जतच वाढते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही छान अशी झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी खिचडीची रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.